आधार अपडेट करण्यासाठी तुम्ही सुद्धा तासन तास जर लाईनमध्ये थांबत असाल किंवा तुम्हाला सुद्धा सारख्या ऑफिसच्या फेऱ्या माराव्या लागत असतील तर थांबा, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता गव्हर्नमेंटने एक नवीन ॲप आणलेला आहे ज्याचं नाव आहे आधार. या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईलमध्ये डिजिटली कुठेही घेऊन फिरता तर येणारच आहे, त्या संदर्भातला मी वेगळा व्हिडिओ केलाच आहे. पण आता या आधार ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तुमचा पत्ता, तुमचा नंबर, तुमचा एकूणच जे काही आधारमध्ये अपडेट करणं असेल ते सगळं अपडेट करता येणार आहे. नेमका हा ॲप कसा असणार आहे आणि तुम्हाला काय काय अपडेट करता येणार आहे, या आधार ॲपमध्ये नवीन कोणते कोणते फीचर ॲड झालेले आहेत, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि फक्त आधार असं दिसेल तो ॲप डाउनलोड करायचा आहे. एक महिन्यांआधी जर आपण बघितलं तर you I D A आयने याची घोषणा केलेली होती, हा नवीन ॲप लॉन्च झाल्याचं सांगितलेलं होतं. तेव्हा सुद्धा आम्ही एक त्याचा स्वतंत्र व्हिडिओ केलेला होता आणि हा ॲप कसं काम करतो हे सांगितलेलं होतं. आता तुम्ही जर प्ले स्टोअरवर गेलात, तुम्ही जर हा आधार ॲप डाउनलोड केलात तर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, त्यानंतर एक ओ टी पी तुम्हाला येईल, तो ओ टी पी तिथे टाकून तो आधार नंबर व्हेरीफाय करायचा आहे. फेस ऑथेंटिकेशन तुम्हाला असणार आहे, ते करायचं आहे पूर्ण आणि त्यानंतर तुमचं आधार कार्ड डिजिटली तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असणार आहे. आता मी सुद्धा माझ्या मोबाईलमध्ये हा आधार नावाचा ॲप डाउनलोड केलेला आहे आणि तिथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला तुमचं आधार कार्ड डिजिटली लॉक करता येणार आहे आणि ते तुम्ही कुणालाही शेअर करू शकता. तुम्हाला तिथे तीन ऑप्शन्स येतात, एक सिलेक्टिव्ह शेअर असतं, त्याचबरोबर तुम्हाला डाउनलोड आधार करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, त्याचबरोबर पूर्ण तुम्हाला जर तुमचं आधार कार्ड सगळं शेअर करायचं असेल तर तो सुद्धा तुम्हाला ऑप्शन येतो. हे आधार कार्ड जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये कायमचं सेव्ह असणार आहे, तुम्हाला वेगळी त्याची कॉपी घेऊन फिरावी लागणार नाही. आता ही झाली हा पहिला टप्पा होता या ॲपचा. आता टेस्टिंग फेजमध्ये हा ॲप आहे, नवनवीन याच्यामध्ये काय बदल होत आहेत तर काय अपडेट होत आहेत, तर आज लोकमतने सुद्धा या संदर्भातली बातमी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये या आधार ॲपच्या माध्यमातून कशा प्रकारे तुम्ही तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर जो या आधारला तुमच्या आधार कार्डला लिंक असणार आहे तो तुम्ही बदलू शकता हे सांगितलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर you I D आयने या संदर्भात काय ट्विट केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते आणि त्यानंतर कशा प्रकारे तुम्ही हा तुमचा मोबाईल नंबर जो आहे हा अपडेट करू शकता ते बघा. तर you I D आयने जर ट्विट केलेलं आहे तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहत असाल, त्यांनी असं सांगितलेलं आहे की no more standing in a queue at the Aadhaar centre, म्हणजे तुम्हाला रांगेत थांबायची गरज पडणार नाहीये कारण तुम्ही तुमच्या घरी तुमचा आधार नंबर अपडेट करू शकता. त्यांनी दोन लिंक सुद्धा दिलेले आहेत, अँड्रॉइडची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर आयफोनची सुद्धा लिंक दिलेली आहे हा आधार ॲप डाउनलोड करण्यासाठी. आता मोबाईल नंबर तुम्ही तुमचा कसा अपडेट करू शकता या संदर्भात जी बातमी दिलेली आहे लोकमतने त्यामध्ये मी तुम्हाला सांगते की कशा प्रकारे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर अपडेट करता येणार आहे.
सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पिन टाकायचा आहे, ॲपमध्ये लॉग इन करायचं आहे, स्क्रोल करून करून खाली जायचं आहे आणि सर्व्हिसेस तुम्हाला एक ऑप्शन येईल, त्याच्यामध्ये आधार अपडेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे नंबर अपडेट करण्याचा पहिला पर्याय तुम्हाला दिसणार आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा जो काही करंट मोबाईल नंबर असणार आहे तो तुम्हाला तिथे टाकायचा आहे. त्या नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला तो नंबर व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन मोबाईल नंबर टाकायचा आहे. नवीन मोबाईल नंबरमध्ये सुद्धा तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी तिथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं फेस ऑथेंटिकेशन होणार आहे आणि तुमचा जो नवीन मोबाईल नंबर असणार आहे तो अपडेट होणार आहे. आता याच्यामध्ये सुद्धा जे युजर्स आहेत त्यांनी काय तक्रारी केलेल्या आहेत, तर माझ्यासारखे काही युजर्स असतील. आता माझ्या मोबाईलमध्ये आधार नावाचा ॲप मी घेतला, तर हा ॲप घेतल्यानंतर झालं असं की याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर अजून सुद्धा नंबर अपडेटचा ऑप्शन आलेला नाही. याच्यामध्ये मला फक्त माझा आधार कार्ड दिसतंय आणि ते मी कुणालाही शेअर करू शकते, ते डाउनलोड करू शकते. आता या ॲपमध्ये सुद्धा अजूनही मला ॲड्रेस असेल किंवा नंबर असेल हे अपडेट करण्याचा कुठलाही पर्याय यांनी दिलेला नाहीये. पण काही युजर्स आहेत त्यांच्या मोबाईलमध्ये अजूनही हा पर्याय आहे, जिथे ते त्यांचा जो नंबर आहे तो एडिट करू शकतात, अपडेट करू शकतात. आता ही प्रोसेस मी तुम्हाला सांगितली सगळी नंबर अपडेट करण्याची. आता याच्यामध्ये जे युजर्स आहेत त्यांनी काय तक्रारी केलेल्या आहेत मी तुम्हाला दोन कमेंट वाचून दाखवते. या ऑफिशियल जे यांचं पेज आहे आधार, त्या पेजवर या सगळ्या तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर एका युजरने असं म्हटलेलं आहे की जुना नंबर माझा जर हरवला तर त्याच्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी मला कसं कळेल कारण तो नंबर हरवलेला आहे. आता यावर यांनी उत्तर दिलेलं आहे, आधार ॲपने काय उत्तर दिलेलं आहे बघा, अगर आपने अपना रजिस्टर्ड कॉन्टैक्ट नंबर खो दिया है तो आपको अपना नया कॉन्टैक्ट नंबर अपडेट करने के लिए अपडेट सेंटर जाना पड़ेगा, ताकि आप नंबर पर नए नंबर पर ओ टी पी प्राप्त करके अपना कॉन्टैक्ट नंबर जो है वो अपडेट कर सकते हैं. म्हणजे त्यांनी काय सांगितलेलं आहे तर जर तसं झालं असेल, जर तुम्ही तुमचा जो जुना नंबर आहे तो तुम्ही जर कुठेतरी विसरला असाल किंवा नंबर तुमच्याकडून हरवला गेला असेल, तो नंबर तुमचा ॲक्टिव्ह नसेल, तर मग काय ऑप्शन आहे, तर जुना नंबर ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचं जे जवळचं अपडेट सेंटर असणार आहे आधारचं तिकडे जायचं आहे आणि तुम्हाला तुमचा नंबर अपडेट करायचा आहे. आता एका युजरने काय म्हटलेलं आहे की मोबाईल अपडेट माझ्याकडे तर वर्कच करत नाहीये, तर आधार ॲपने काय उत्तर दिलेलं आहे की माझ्याकडे सुद्धा ते वर्क होत नाहीये. तर त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की हे आधार ॲप सध्या त्याच्या टेस्टिंग फेजमध्ये आहे, आत्ताच लॉन्च करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळे जे काही नवीन बदल होत आहेत ते हळूहळू होत आहेत आणि ते पुढच्या एक ते दोन महिन्यांमध्ये पूर्ण होणार आहेत. त्याच्यामुळे या नवीन आधार ॲपमध्ये हे जे काही बदल झाले तर सगळ्या जे लाखो युजर्स आहेत ज्यांना सारखं त्यांच्या जवळच्या आधार सेंटरच्या अपडेट सेंटरच्या फेऱ्या माराव्या लागतात, त्यांना सारखं रांगेत थांबावं लागतं त्यांचा नंबर अपडेट करण्यासाठी, त्यांचा ॲड्रेस अपडेट करण्यासाठी. त्यांचा वेळ तर वाचणार आहे, त्याचबरोबर त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये सोयीस्कररित्या एकदम इझिली त्यांचा नंबर, त्यांचा ईमेल I D, त्यांचा ॲड्रेस हे सगळं अपडेट करता येणार आहे. त्याच्यामुळे सध्या मी तरी माझ्या मोबाईलमध्ये हा आधार ॲप डाउनलोड केलेला आहे आणि मला माझं आधार कार्ड डिजिटली सेव्ह करता आलेलं आहे, पण अजूनही माझ्या ॲपमध्येच तरीही हे ऑप्शन्स आलेले नाही आहेत आधार ॲप करण्याचे किंवा पण सध्या माझ्या मोबाईलमध्ये तरी आधार कार्ड चा नंबर अपडेट करण्याचे किंवा ॲड्रेस अपडेट करण्याचे ऑप्शन्स आलेले नाही आहेत. तुम्ही हा आधार ॲप डाउनलोड करून बघा, तुम्हाला ते ऑप्शन्स येतात का, किंवा तुमच्यासुद्धा काही आणखीन या संदर्भात तुमचे प्रश्न असतील, तुमची मतं असतील, तुमच्यासुद्धा तक्रारी असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा. या आधार ॲप संदर्भातले पुढचे जे काही नवीन अपडेट्स असतील ते मी तुम्हाला देतच राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचे अजून काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.